देशातील सर्वाधिक प्रवासी वाहतूक सार्वजनिक वाहतुकीच्या साधनांद्वारे होते. पायाभूत सुविधा, चांगले रस्ते, तंत्रज्ञानाचा अंतर्भाव, वाहतूक जनजागृती, कायद्याची कठोर अंमलबजावणी यातून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम व सुरक्षित करण्यावर भर दिला जात आहे. या प्रयत्नाला प्रवास 4.0 सारखे कार्यक्रम पूरक आहेत, असे प्रतिपादन सहपरिवहन आयुक्त जितेंद्र पाटील यांनी केले. Bus and Car Owners Confederation of India, Pune Bus and Car Owners Association आणि Pimpri Chinchwad Bus and Car Owners Association यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारतातील सर्वात मोठे वाहतूक प्रदर्शन असलेल्या प्रवास 4.0च्या माहिती पुस्तिकेचे अनावरण तसेच वाहतूक सुरक्षा जनजागृतीपर ध्वनिचित्रफितीचे लोकार्पण करण्यात आले. प्रवास 4.0 हे महाप्रदर्शन यंदा 29 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत बँगलोर येथे होणार आहे. बालेवाडी येथील हॉटेल ऑर्चिड येथे झालेल्या या कार्यक्रमात बीव्हीजी ग्रुपचे संस्थापक हनुमंतराव गायकवाड, अभिनेता देवदत्त नागे, सहाय्यक परिवहन अधिकारी सुरेश आव्हाड, पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर, पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अतुल आदे, बीओसीआयचे अध्यक्ष प्रसन्न पटवर्धन, चेअरमन जगदेव सिंह खालसा, महासचिव अल्लाहबक्ष अफजल, खजिनदार Harsh Kotak, Pune Bus and Car Owners असोसिएशनचे अध्यक्ष राजन जुनवणे, पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष दत्तात्रय भेगडे, संयोजक किरण देसाई, तुषार जगताप, बालकलाकार हर्षित देसाई यांच्यासह पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला फार बरं वाटतं की जेव्हा जेव्हा काही चांगली गोष्ट घडायची असेल तेव्हा माझे पोलीस मित्र त्या तिकडे नेहमी असतात. आपण सण साजरे करत असतो, पण ते बिचारे आपलं कुटुंब बाजूला ठेवून आपले सण कसे नीट साजरे होतील त्यासाठी झटत असतात. आणि याला माझे आजोबा सुद्धा तेच कारणीभूत आहेत, कारण माझे आजोबा सुद्धा पोलीस फोर्समध्ये, म्हणून कदाचित ते रक्त तिकडे जास्त ओकतच आहे. पाटील साहेब आणि माझे दोन मित्र, मला ह्या दोघांकडे बघून एवढं बरं वाटलं आता, कारण आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा दोघं असेच त्या फिट ह्याच्यामध्ये होते आणि आज सुद्धा त्यांचा फिटनेस मला बघून फार बरं वाटतं. सेम फिटनेस आहे. सर, उद्याचा वर्कआउट तुमच्या दोघांसाठी असणार आहे.
कुठली शेअरिंग कॅपॅसिटी जी आहे, म्हणजे जो मी फॅमिली घेऊन जात नाही म्हणजे मी पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आहे, मग टॅक्सी असेल, रिक्षा असेल, काही कुठलंही शेअरिंग टाईपचं जे वाहन आहे हे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे. पण तसं बघितलं जात नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणल्यावर नॉर्मली डोळ्यासमोर काय येतं, एक तर इंटरनॅशनल ह्याच्याप्रमाणे सिटी बस किंवा सरकारी गाड्या असं डोळ्यासमोर येतं पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणल्यावर, आणि त्याचा ओनरशिपशी अर्थार्थी काही संबंध नाही.
परंतु तसं एक डोक्यात बसलेलं आहे सगळ्यांच्या की पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे सर्टन काइंड ऑफ व्हेकल. तसं नाही, पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे जे स्वतःची फॅमिली सोडून इतर दुसऱ्यांसाठी शेअरिंग बेसिसवर वापरलं जातं असं पब्लिक ट्रान्सपोर्ट. त्यामुळे व्याख्या बदलायची गरज आहे मला वाटतं. दुसरं, ह्याला कुठलंही स्टेटस नाही, त्यामुळे मला फायनान्शियल बेनिफिट कुठलेही मिळत नाहीत. बँकेत गेलं तर मला 12% इंटरेस्ट लागतं, खाजगी गाडी घ्यायला गेलं तर 8% इंटरेस्ट लागतं. म्हणजे कुठलीही गोष्ट काढा तुम्ही, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला असं दिसेल की पर्सनल व्हेकल घ्यायला जास्त सुविधा आहेत आणि पब्लिक व्हेकल घ्यायला सुविधा कमी आहेत. त्यामुळे अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त लोक का येतील बसकडे? त्यामुळे आतापर्यंत बसमध्ये आलेले नाहीत लोक जास्त. त्यामुळे हे बदलायचं असेल तर मला असं वाटतं तीन प्रमुख गोष्टी करायची आवश्यकता आहे. पहिलं, एक तर बसेसवरचं टॅक्सेशन हे मिनिमम करायला पाहिजे. दुसरं, इन्फ्रास्ट्रक्चरची जेवढी सगळी डेव्हलपमेंट आहे ही फक्त रस्त्यावर न करता बस स्टँड्समध्ये, पार्किंग प्लेसेसमध्ये, रेस्ट एरियाजमध्ये, वाटेतले पिक
खरं तर मोटर व्हेकल ॲक्टमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत. आपल्याला आपण त्या सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो म्हणा. पब्लिक ट्रान्सपोर्ट, पब्लिक सर्व्हिस व्हेकलचे डेफिनेशन एनी व्हेकल म्हणजे टॅक्सी, ऑटो रिक्षा ही देखील पब्लिक सर्व्हिस व्हेकल आहे, एवढं त्याचा व्यापक अर्थ आहे त्या व्याख्येचा. आणि आपण सर्वजण म्हणजे जसं मगाशी सांगितलं, एक पॉप्युलर मिसकन्सेप्शन आहे की STचा ड्रायव्हर किंवा PMPMLचा ड्रायव्हर हीच पब्लिक सर्व्हिस व्हेकल आहे, तर असं नाही आहे. तर आपण सर्वजण अतिशय महत्त्वाचं काम, विशेषतः नागरिकांना एक प्रवासाचं साधन ज्याला आपण कम्युनिकेशन म्हणतो ते देतात, त्यामुळं तुमचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, याची नोंद शासनाच्या दारी निश्चित आहे. खरं तर तुमचे प्रश्न खूप गंभीर आहेत. मग माशी जसं सांगितलं की पब्लिक ट्रान्सपोर्टला जे प्राधान्य दिलं पाहिजे, टॅक्सेशनच्या स्वरूपात असेल किंवा चेकिंगच्या स्वरूपात असेल, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत याची नोंद घेणं आवश्यक आहे. आज आमच्या इथं अधिकारी पण आहेत. चॅलेंजेस जर तुम्ही म्हणलात तर खरं तर खूप चॅलेंजेस आपल्याला यायला लागलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे चालकांची कमतरता आपल्या सेक्टरमध्ये खूप आहे आणि आपल्याला कॉम्पिटिशन आता चालकांसाठी परदेशातनं पण येऊ राहिलेली आहे. म्हणजे मी प्रसन्न